आमच्या महाराजांच्या यशस्वीतेचं एकच कारण आहे अभ्यास विलक्षण अभ्यास आमच्या महाराजांचा सगळ्या क्षेत्र प्रांताचा अभ्यास आहे धर्मशास्त्र अर्थशास्त्र नीतीशास्त्र समाजशास्त्र राज्यशास्त्र इतिहास दोन पाठ आहे आणि भूगोल जणू महाराजांच्या नजरेत साठवलाय आमच्या महाराजांचा अभ्यास हेच आमच्या महाराजांच्या यशाच कारण आहे ॲबे खरे विचारतोय त्यांनी परवाना घ्यावा जावं ना पण त्याच्यात एक विलक्षण गुण आहे जिज्ञासा विलक्षण म्हणजे आपल्याला आपली जेवढी माहिती नाही तेवढी आपली परकीयांना माहिती आहे इंग्रज व्यापारी म्हणून आले इथं आपला अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं आपण यांच्यावर राज्य करू शकतो आणि दीडशे वर्ष त्यांनी राज्य केलं दीडशे वर्ष महाराजांची दूरदृष्टी किती आहे माहिती आहे एकदा कुणीतरी औरंगजेबाला पत्र लिहून कळवलं इंग्रजांचा हेतू चांगला दिसत नाहीये तो हिंदुस्थानचा वादेश आहे औरंगजेब या इंग्रजांचा धोका पण ओळखला पाहिजे औरंगजेबाने उत्तर काय दिलं माहितीये इंग्रज अरे इंग्रज म्हणजे म्हैशीच्या पाठीवर बसलेला मच्छर म्हशीनं नुसती शेपटी हलवली तरी मच्छर उडून जाईल त्यांचा कसला धोका तू काय सांगतो आम्हाला औरंगजेबाने साफ दुर्लक्ष केलं पण महाराज मात्र इंग्रजांच्या बद्दल म्हणतात हे इंग्रज साधे साहूकार ती यांना भूमी स्थळाची माया फार घेतिले स्थळ सोडतील ना हे आत्ताच उखडले पाहिजेत दीडशे वर्ष इंग्रजांनी जे राज्य केलं त्याचा धोका सगळ्यात आधी जर कुणी ओळखला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी जेम्स डगलस असं लिहितो की नशीब शिवाजी महाराज जमिनीवर जन्माला आले ते जर पाण्यावर जन्माला आले असते ना तर दीडशे वर्ष राज्य करणं लांब राहिलं ला इंग्रजांना हिंदुस्तानचा नीट चेहरा सुद्धा बघता आला नसता कोण लिहताय डगलस अहो केवढा अभ्यास आहे त्यांचा कच करायचं होतं आम्हाला गुलाम म्हणून ठेवायचं होतं म्हणून मॅकॅनॉनं जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी आमची पुरा प्रश्नच विचारत नाहीत म्हणजे प्रश्न न विचारायची दोन कारणं असतात एक सगळंच कळतं आहे आणि दोन काहीच कळत नाही पण त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा जिज्ञासा नाहीचा आहे अ बघा ना आता मी फिजिक्सचा प्राध्यापक आहे भौतिकशास्त्र शिकवतो काय शिकवतो माझ्या आधी असंख्य प्राध्यापक झाले इथूनही नंतर पुढं होतील शिकवतो काय आम्ही न्यूटन्स लॉ आइन्स्टाईन्स फॉर्म्युला एडिसन्स रूल मला कधी कधी प्रश्न पडतो न्यूटन स्लॉच का पाटील स्लॉ का नाही आईन्सन्स फॉर्म्युलाच का सूर्यवंशीस फॉर्म्युला का नाही एडिसन्स रूलच का चवन्स रूल का नाही आमची का नाही नावानं आम्ही का नाही शोध लावत आम्ही का नाही संशोधन करत याचं कारण काय आमच्या जिज्ञासा हा गुणच नाही आणि महाराज यशस्वी झाले याचं कारण महाराज यांच्यामध्ये हा विलक्षण गुण आहे जिज्ञासा म्हणजे महाराज दक्षिण दिग्विजय करून परत निघाले येता येता कर्नाटकात आले कर्नाटकमध्ये बेलवाडी नावाचं एक ठाणा आहे मल्लम्मा तथा सावित्रीबाई देसाई नावाच्या ठाणे दरेन तिथं राज्य करत होत्या नवरा आदिलच्या सरदार मरण पावला त्याच्या पच्च्या ठाण्याचा कारभार या सावित्रीबाई बघत होत्या आमचा दादाजी नावाचा सरदार त्याला असं वाटलं की सगळं जिंकात निघालोच आहे तर हे बेलवाडीचं ठाणंही जिंकावं कुणी सावित्रीबाई म्हणून आहेत सहज पराभूत करता येतील त्यांनी मोजके सैन्य घेतलं त्या बेल बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला पण बाई मोठ्या आणि जितीच्या त्यांनी दादाजीचा सपसल पराभव केला आपला पराभव झालाय हे जर राजांना कळलं तर दादाजींनी पुन्हा प्रचंड फौज गोळा केली आणि बलाढ्य फौजिशी पुन्हा तिने बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला विजयाच्या उन्मादात दादाजींनी सावित्रीबाईंना कैद केलं महाराजांच्या सामने चला आणि कैद झालेल्या सावित्रीबाईं निघाल्या पण अचानक ठबकल्या गर्दीशी वळाल्या स्वतःचं तानं बाळ त्याने सोबत घेतलं आणि म्हणाल्या आता चला तानबाळ घेतलेल्या सावित्रीबाई कैदी म्हणून महाराजांच्या समोर उभा राहिल्या त्यांना माहिती आहे हे राजे आता आपल्याला शिक्षा सुनावणार आपलं राज्य काढून घेणार आपल्याला सजा फरमावणार पण महाराजांनी काही शिक्षा सुनावण्या अगोदरच सावित्रीबाई सरकनफुडं झाल्या आणि स्वतःच्या हातातलं तानं बाळ त्यांनी महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि त्या महाराजांना म्हणाल्या मी तुमची कैदी आहे मी तुमची दोषी आहे काही शिक्षा द्यायची असेल तर ती मला द्या पण या सगळ्या प्रकारात माझ्या या ताण्या बाळाचा काही दोष नाही त्याला तो शिष नको आपल्या मांडीवर असलेल्या त्या ताण्या बाळाकडं बघत महाराजांनी स्मित केलं चिटणीसाला इशारत झाली चिटणीस दुधाची वाटे घेऊन आला आणि आपल्या मांडेवर असलेल्या त्या, त्या ताण्या बाळाला महाराजांनी चमच्यानी दूध पाजलं आणि दूध पाजून झाल्यावर त्या ताण्या बाळाकडे बघत महाराज सावित्रीबाईंना म्हणाले हा हा आमच्या मांडीवर जो आहे ना तो आमचा भाचा आहे हा आमचा भाचा आहे म्हणजे तुम्ही आमच्या बहीण झाला मग कुठला भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो कुठला भाऊ बहिणीला सजा फरमावतो दादाजी यांचं राज्य यांना परत द्याच पण आमच्या बहीण म्हणून आमच्याकडून चोळी बांगडीसाठी यांना नवराज्य जोडून द्या आणि हा आमचा भाचा त्याच्या दुधभातासाठी वतनाची व्यवस्था करा त्या सावित्रीबाईंना काही कळे ना कैसा राजा कैसा राजा मला सजा देणं राहिलं बाजूला माझं राज्य ताब्यात घेणं राहिलं बाजूला हा राजा मला आपली बहीण मानतो चोळी बांगडीसाठी नवराज्य जोडून देतो माझ्या मुलाला आपला भाचा मानतो दूध भाताची व्यवस्था करतो धन्य धन्य राजा होणे नाही या राजांची ही कीर्ती चिरंतन राहायला हवी म्हणून या सावित्रीबाईंनी या प्रसंगाची तीन दगडी शिल्प तयार करून घेतली म्हणजे महाराज बसलेत त्यांच्या मांडीवर ते तानं बाळ आहे महाराज त्याला चमच्यानी दूध पाचतायत आणि शेजारी सावित्रीबाई देसाई उभा आहेत अशी ती दगडी शिल्प कधी कर्नाटकमध्ये गेलात तर धारवाड नावाचा जिल्हा आहे त्या धारवाड जिल्ह्यात यादवाड नावाचं गाव आहे त्या यादवाड गावात एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मारुतीच्या मंदिरात सावित्रीबाई देसाईनी कोरलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे दगडी शिल्प आहे महाराजांच्या हयातीत महाराजांचं उभारलं गेलेलं हे पहिलं मंदिर आहे कर्नाटकमध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी महाराज राज्य उभा करतायत पण या राज्याला ते नैतिक मूल्यांची बैठक देत आहेत हे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे सगळ्यात महत्वाचं जिथं माणसांची खरेदी विक्री होत होती माणसांना गुलाम म्हणून विकलं जात होतं तिथं शत्रूला सुद्धा बहीण म्हणून तिची पाठवणी करणारा हा पहिला राजा आहे डॅचांबरोबर करार करताना महाराजांनी स्पष्ट सांगितलं आमच्या राज्यात माणसाची खरेदी विक्री होणे नाही गुलामी बंद आमचे वारसदार सुद्धा हेच पुढे चालवतील अहो तत्कालीन काळात व्यापार केवढा मोठा चालायचा प्रचंड आर्थिक नफा मिळवू शकत होते महाराज पण नैतिक मूल्य महाराजांनी कायमच याला सर्वाधिक महत्व दिलं हे महत्त्वाचं अव इथं पुण्यात लाल महालावर जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक केला महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं छाटली आणि वाऱ्यासारखा आलेले महाराज तिरासारख्या निघून गेले काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची एक बहीण धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली भाईजान भाईजान मेरी बेटी गायब आहे मेरी बेटी गायब आहे भाईजान त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला शिवाजी राजांची माणसं तुझ्या पोरीला पळवणार नाहीतच पण जर चुकून तसं काही घडलं असेल तर बेफिक्र रहा शिवाजीराजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील कोण बोलतंय शाहिस्ता खासारखा कट्टर वैरी शाहिस्ता खान बुरजी या त्याच्या डायरीत त्यानं हे लिहून ठेवलंय पुढं ती सापडली भीतीपोटी तिथंच एका पिंपात लपून बसली होती लाल महालातच पण महाराजांच्या चा चारित्र्याचं शाहिस्ता खानानं केलं जे वर्णन आहे ते आमच्या लक्षात यायला हवं नैतिक मूल्य तत्व निष्ठा या सगळ्या गोष्टी महाराजांनी स्वराज्यासाठी एक उदात्त बैठक म्हणून वापरल्या हे महाराजांचं सगळ्यात मोठं यश आहे नाहीतर महाराजांकडं होतं काय साधारण सतराशेपर्यंत महाराष्ट्रामध्ये असंख्य ग्रंथ निर्माण झाले आणि या ग्रंथांच्या ज्ञाज्ञानाच्या मनं बळावरच इथली माती स्वातंत्र्यासाठी झटत राहिली लढत राहिली पण सतराशे नंतर इंग्रजांचा झेंडा या देशावर फडकेपर्यंत इथं किती ग्रंथ निर्माण झाले त्याचं उत्तर आहे शून्य आम्ही का पारतंत्र्यात गेलो याचं कारण मन घडवणारी तंत्र इथं अस्तित्वात नव्हती अज्ञानदास शाहीर यमाजी शाहीर महाराजांनी सांगितलं पोवाडे करा मुक्त कंठाने गा मन घडू द्या चेतना प्रेरणा मिळवू द्या स्वराज्य घडलं तो या चेतनेतून या प्रेरणेतून कोण कोण वैशिष्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे जगाच्या पाठीवर आज सगळ्यात जास्त पुतळे आणि सगळ्यात जास्त स्मारक जर कुणाची असतील तर ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची माणूस गेल्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाची स्मारकं होणं स्वाभाविक आहे पण एखाद्या माणसाच्या हयातीतच त्यांच्या कर्तृत्वाची स्मारकं उभारत असतील तर त्या महापुरुषाच्या मोठेपणाची सगळ्यात मोठी साक्ष आहे दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशला गेले आंध्रात त्या मुक्कात महाराज महाराजांनी श्री शैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं मंदिरात दर्शन करून महाराज बाहेर आले आणि महाराजांनी मंदिराचा परिसर निहाळला महाराजांच्या लक्षात आलं मंदिर देखना मंदिर सुबक आहे पण मंदिराला घाट नाहीयेत आणि महाराजांनी आंध्र प्रदेशच्या त्या मुक्कामात श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले आतापर्यंत अनेक राजे महाराज आले गेले असतील अनेकांनी मंदिरात दर्शन घेतलं असेल अनेकांनी तो परिसर निहाळला असेल अनेकांना कळलं असेल मंदिराला घाट नाहीत पण घाट बांधावे असं वाटलं कुणालाही नाही ते वाटलं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना अर्थात नसते बांधले घाट तरी काय अडचण नव्हती महाराजांना आताच्या भाषेत सांगता आला असतं तो भाग कुठं माझ्या मतदारसंघात येतो पण हा संकुचित विचार नव्हता हो महाराजांकडं विशाल व्यापकता होती एके दिवशी महाराजांनी मंदिरात दर्शन घेतलं आणि महाराज मंदिराच्या शिखराचं दर्शन घेण्यासाठी बाहेर आले महाराजांनी मंदिराच्या शिखराचं दर्शन घेतलं आणि महाराजांच्या लक्षात आलं मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे पण उत्तरेच्या बाजूचं गोपूर बांधायचं राहिलं आहे ते अपूर्ण आणि महाराजांना तत्काळ वाटलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधायला हवं महाराजांनी आंध्र प्रदेश मधले मजूर बोलावले त्यांना सांगितलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधून पूर्ण करा किती खर्च येईल मजुरांनी रक्कम सांगितली महाराजांनी तत्काळ पैसे दिले गोपूर बांधून पूर्ण करा आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघाले महाराजांनी दिलेल्या रकमेच्या बळावर आंध्र प्रदेश मधल्या त्या मजुरांनी श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं गोपूर बांधून झालं सगळे मजूर एकत्र बसले ऐसा राजा होणे नाही किती काही मंदिर पाहिले कितेकांच्या ध्यानी आले चौथे गोपूर बांधावयाचे राहिले पण बांधावे असे वाटले कोणालाही नाही वाटले ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना ऐसा राजा होणे नाही या राजांचं अस्तित्व इथं सतत राहायला हवं या राजांकडून आपल्याला प्रेरणा मिळायला हवी काय करता येईल अनेक मजूर म्हणाला आपण असं केलं तर हे जे चौथं गोपूर आपण बांधलंय या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम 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 आणि आश्चर्य वाटेल आंध्र प्रदेशमधल्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली महाराजांच्या हयातीत महाराजांची उभारली गेलेली मूर्ती आहे आंध्र प्रदेशमध्ये महाराजांनी तिथंच एक ध्यान मंदिर सुद्धा उभा केलेलं काळाच्या ओगात त्याची पडझड झाली आता त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्फूर्ती मंदिर उभं आहे कधी गेलात तर बघून या आणि महाराजांनी दिलेलं ते यंत्र सुरतच्या भिमजी पारेकानी सुरू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना मध्ये चालू झाला ज्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना म्हणजे भारतीय छपाई कलेचे जनक म्हणून आम्हाला महाराजांचंच नाव घ्यावं लागतं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे हे ज्ञान ज्ञान प्रवाहित राहिलं संभाजी महाराजांना स्वतः महाराजांनी सोळा भाषांचे जाणकार केलं महाराजांना सांगता आलं असतं तुम्हाला तर राज्यच करायचं आहे तलवारच चालवायची आहे एवढ्या भाषा शिकायच्या तरी कशासाठी पण महाराजांनी सांगितलं शिकायला हव्या संवाद साधायला हवा इतर भाषांतलं ज्ञान मिळवायला हवं सोळा भाषा एक नाही दोन नाही तीन नाही सोळा मराठी येते हिंदी येते हिब्रू येते पाली येते संस्कृत येते एवढंच ये नाही महाराजांच्या राज्याभिषेकाला आलेला हेनरी लिहून ठेवतो या छोट्या युवराजाला इंग्रजी सुधा येते राजांनी माझ्याशी इंग्रजीतून संवाद साधला या भाषा नुसता येतच नाहीयेत संभाजी महाराजांनी अनेक भाषांमधून स्वतः ग्रंथ निर्मिती केली आहे राजकारणाची चर्चा करणारा भूतभूषण भेद अध्यात्माची चर्चा करणारा सात सतक नकशिका हे संभाजी महाराजांनी लिहिलेले ग्रंथ आहेत वयाच्या चौदाव्या वर्षी श्री गणेशाचं संस्कृत मधून वर्णन करताना संभाजी महाराज लिहितात पद पदरणा कन करा बिलित उदर विशाल वर उरदीर्ग ती मुंडी करिजात सकल बल हे संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी श्री गणेशाचं केलेलं वर्णन आहे महाराजांनी स्वराज्य उभारलंच पण हे स्वराज्य साहित्यिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या प्रचंड उंचीवर नेऊन ठेवलं हे सगळ्यात महत्वाचं